कुटुंब व्यवस्था जी भारतीय आहे ती आता कमी कमी होत चाललेली आहे आणि एककल्ली कुटुंब होत चाललेलं आहे. त्याच्यामुळं लहान मुलांना गुड टच बॅड टच ह्याचं काही महत्त्वच कळत नाही किंवा ते काय आहे हेच न कळल्यामुळं ज्या आता परवा करवीरमध्ये ज्या घटना झाल्या किंवा डॉक्टर असतील, इंजिनियर असतील, ह्यांच्याबरोबर ज्या घटना घडत असतात त्या सुरुवातीला काय का काही बोलत नाहीत असं आपण म्हणतो किंवा त्यांच्याबद्दल ज्या प्रतिक्रिया येतात तर त्या कसं बोलतील हेच त्यांना माहीत नसतं आणि त्या सुरुवातीला अत्याचार त्या सहन करत जातात आणि नंतर नंतर त्यांच्यावरती असे मोठे प्रसंग येतात आणि मग नंतर त्या आत्महत्या करतात किंवा मग व्यसनाधीन होतात किंवा त्यांचं इतकं वाईट परिस्थिती होती की आपण बघतो पेपरच्या माध्यमातून किंवा टी व्हीच्या माध्यमातून येत माहिती होतं. ज्या वेळेला आम्ही निर्भयाचं स्कूल कॉलेजेसमध्ये समुपदेशन करायला जात होतो त्यावेळेला तिथं असं लक्षात यायचं की समुपदेशन केल्यानंतर त्या मुली सांगायच्या की आम्हाला मुलांनी मोबाईल गिफ्ट दिलेले आहेत आणि ते आमच्या दप्तरात सापडतात किंवा निरोधक सापडतात किंवा काही चाकू वगैरे अशा गोष्टी असतात ज्या मुलांच्याकडे सापडतात. तर काउन्सिलिंगच्या माध्यमातून ह्या गोष्टी लक्षात येत गेल्या. तिथं पोलिसांचं भरपूर सहकार्य असायचं, असायचं नसाय नाही असं व्हायचं नाही, पण पोलीस ज्या वेळेला काउन्सिलिंग करतात त्यावेळेला एक थोडंसं त्यांना लिमिट असतं किंवा त्यांचा तो दरारा तिथं दाखवला थोडाफार दाखवला जातो की बघा असं केलं नाही तर असं होईल आणि मग तुम्हाला ह्या ह्या शिक्षा असतात. पण त्यांना शिक्षेच्या पलीकडे सुद्धा जसं सीमाताई म्हटल्या की माणूस म्हणून जगताना ह्या सगळ्या शिक्षा न होता त्यांनी माणूस म्हणून कसं जगलं पाहिजे आणि मुलं म्हणून त्यांच्या काही गोष्टी म्हणजे घरात ज्या बहिणी असतात लहानपणापासून त्यांना जर बघितलं तर श स्त्रीचं शरीर हे झाकून ठेवलं पाहिजे, तिचं ते शरीर दाखवलं गेलं नसलं पाहिजे. पण आपण ते शरीर का झाकतो, त्याच्या पाठीमागं कारणं काय आहेत किंवा ते जे अवयव तिचे आहेत किंवा ते किती संवेदनशील आहेत आणि त्यांना काही इजा होता उपयोगाची नाही आहेत. तर अशा गोष्टी आपण त्यांना न सांगता त्या वस्तू त्या अवयव किती घाणेरडे आहेत आणि जरा जरी काही मुलीची पॅन्टी खाली आली किंवा छाती दिसली तर हे घाण आहे, झाकते, शी किती घाण आहे, असं आपण त्या अवयवांना शीच म्हणून समजत आलेलो असतो. आणि मग ती त्या मुलांना ती क्युरिओसिटी वाढत जाते की अरे ह्या का सगळ्या अवयव झाकले जातात किंवा ह्याच्या पाठीमागं काय आहे, हे जोपर्यंत आपण त्यांना सांगत नाही तोपर्यंत त्यांना त्या त्या लहान वयामध्ये त्या गोष्टीचं आकर्षण वाटणं खूपच स्वाभाविक आहे, कारण आपण मनुष्य आहोत. ज्या वेळेला शाळेमध्ये जात होतो त्यावेळेला प्रेम म्हणजे काय हेच मुलांना माहीत नव्हतं. अफेअर्स किंवा फक्त अट्रॅक्शन, खरं काय प्रेम आहे ह्या गोष्टी ज्या वेळेला मुलांना आम्ही सांगत जात होतो त्यावेळेला आम्ही त्यांना उदाहरण देत होतो की अरे एखाद्या मुलीच्या पाठीमागं तुम्ही लागला किंवा बस स्टॉपवर उभा राहिला तर त्या मुलगीला आहे किती सुंदर दिसतीस आज काय मग कटात आहेस मग हे शुक शुक करून हाक मारणं, हे कुठले प्रेमाचे प्रकार आहेत हे ज्या वेळेला आम्ही त्यांना सांगत होतो त्यावेळेला त्या खूप हसायच्या. पण नंतर गंभीर चेहऱ्याने ते सगळं ऐकायच्या आणि मग त्यांना लक्षात यायचं की आपण कुठल्या प्रकारचं प्रेम करतो. मग त्याच्यामध्ये आता आपण बघितलं तर सोशल मीडियावर खूप सारे, जसं राणीताई म्हटल्या की प्रत्येक गोष्टीला बघायचं की माझाच फोटो आलाय तर त्याला किती लाईक आलेत, कुणी कुणी बघितलेत, मग आवडत्या व्यक्तीनं बघितलं का नाही, मग त्या आवडत्या व्यक्तीनं जर ते आपले फोटो बघितले आणि आपला जर कपड्याचा सेन्स जर कुठं चांगला नसेल तर त्याच्यावरून मग परत भांडणं, मग तुझे किती बॉयफ्रेंड आहेत आणि तू कुणाकुणाशी बोलतीस आणि तुला किती गिफ्ट आल्या, ह्याच्यावरनं जी काही भांडणं सुरू होतात त्या गोष्टी सगळ्या वेगळ्याच असतात. आणि घरातील पालकांचं जसं सीमाताई म्हटल्या की घरातील पालक म्हणून ज्या वेळेला आपण मुलांना वाढवतो त्यावेळेला त्यांना सगळ्या सुविधा देतो, ते द्यायलाच पाहिजेत. पण त्यांच्या मनात सध्या आत्ता काय चाललंय, आत्ता जी उदाहरणं चालतात फलटणच्या डॉक्टरांचं असेल किंवा आता करवीरमध्ये त्या लहान मुलीचं घडलं असेल किंवा शिरोलीमध्ये परप्रांतीय छोट्या मुलीवर जो अत्याचार झाला त्याच्याविषयी असेल, पण आपण त्या मुलींना वाढवताना का नाही ह्या सगळ्या गोष्टी सांगत किंवा त्यांच्यावर आत्ता सध्या कुठल्या परिस्थितीत आहेत. घरात जर आईला आपली मुलगी आज घराबाहेरून घरात येते त्यावेळेला का नाही तिच्या चेहऱ्याकडे बघितलं जात किंवा ती आज कुठल्या मानसिकतेत आहेत हा तिचा चेहरा वाचण्याचं त्यांना तेवढं नॉलेज का नसावं, किंवा ती आई स्वतः जरा सोशल मीडियामध्ये अडकली असेल किंवा वडीलही, आईच नाही वडीलही किंवा पूर्ण कुटुंबच जर सोशल मीडियामध्ये अडकलं असेल तर आम्ही आज आमच्या मुलांचे चेहरे वाचण्यात खूप कमी पडत आहोत. अशा घटना समोर येतात की ज्या वेळेला खूप टोकाची मुलं पाहून पावलं उचलतात त्यावेळेला आपण म्हणतो की अरे नाही, त्या मुलीनं आत्महत्या का केली. पण सर, आम्ही डेथ ऑफ कन्सेप्ट ज्या वेळेला शिकतो त्यावेळेला त्या मुलीनं किंवा मुलानं खूप आधीपासून तो विचार केलेला असतो की मला कुठल्याही परिस्थितीत आत्महत्या ही करायचीच आहे. हा, पण त्याच्यात जर तुम्हाला घरातून सहकार्य सपोर्ट मिळाला किंवा कुटुंबाचा मित्रमैत्रिणींचा सपोर्ट मिळाला तर ते आपण वाचवू शकतो. इव्हन पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर काही घटना ह्या दोन चार दिवसापूर्वीच्याच सर आहेत की सोशल मीडियावरती काही जण मला ही एक व्यक्ती त्रास देते किंवा अशा घटना घडत असतात, पण त्याच्याकडं कुणीच गांभीर्यानं बघत नाही आणि नंतर ना मग आपण त्याच्यावर विचार करतो की नाही नाही हे आपण वाचलं होतं किंवा तिनं हे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन दिलं होतं. पोलीस स्टेशनमध्ये दिल्यावर पोलीस आपलं काम करतीलच, पण आपण आपले कुटुंब, समाज किंवा मित्रमैत्रिणी, घरातल्यापेक्षा आता मित्रमैत्रिणी खूप जवळच्या असतात तर त्यांना सुद्धा ह्या गोष्टी लक्षात यायला पाहिजेत, तर ह्या गोष्टी लक्षात येत नाहीत. पोलिसांचं काम पोलिसांना करू दिलं पाहिजे. पोलिसांच्यावर खूप आरोप केले जातात, पोलिसांच्या बरोबर आम्ही काम करतो त्यावेळेला कुठेतरी माणूस म्हणून ते सुद्धा जगतात, लक्षात येतं, पण पोलिसांनी सुद्धा आपल्या मर्यादा काय आहेत त्या लक्षात घेतल्या पाहिजेत. एखादी घटना आली, लोकप्रतिनिधीचे फोन आले तर लगेच, किंवा जरी नाही आले तरी त्या त्या भागातल्या लोकप्रतिनिधींना जाऊन ते कळवलंच पाहिजे असं काय नाही. आपण तिथं सक्षम आहोत जी काही केस येईल ती लढण्यासाठी. मला वाटतं की पोलिसांनी आपलं काम आहे ते सुद्धा अगदी चोखपणे करावं, कुणालाही बळी पडलं जाऊ नये किंवा कुणालाही घाबरू नये. मी म्हणते आपल्याला जे काम करायचं इथं नाही तर तिथं कुठंही काम करायचं आहे तर एखाद्या महिलेला किंवा माणसाला सुद्धा सर, माणूस म्हणून जगताना आज माणसांच्यावर पण खूप अत्याचार होतात, ते कोण लक्षातच घेत नाहीये. पण हे सगळं कमी होण्यासाठी आपण समाज म्हणून पुढं आलं पाहिजे. आणि मला माझ्या आज घरामध्ये एक स्त्री म्हणून कुणीच बाहेर पडत नाही, पण मी जिथं बाहेर पडले, मला जिथं काम करायची संधी मिळाली आणि समाज म्हणून सगळ्यांनी सांभाळून घेत एकजुटीनं काम करतो आम्ही महिला म्हणून सुद्धा, तर तिथं काम करताना खूप आनंद होतो. आणि पुन्हा एकदा मी तरुण भारतचे आभार मानते की मला इथं बोलण्यासाठी बोलवलं.